मित्रांनो बघा, आता पूर्ण तयारी केली गौराया गणपती सगळं ठेवून झालेलं आहे. सगळं त्यांचं फळभाज्या सर्व मांडणी केली अशी बघा. मकर झाल्याच्या नंतर खूप उशीर झालेला होता मला, तर असं मांडणी केलेली आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय, आमच्या गौराया कशा दिसत्यात कशा नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सर्व त्यांचं त्यांना खायला ठेवलेलं आहे. तर त्यांना फराळाचं सामान ठेवलंय बघा. इथे चकली आहे, अनारसे आहेत, करंजे आहेत, लाडू आहेत. पुन्हा नंतर तिकडं पोळी आहे, पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना, दूध आहे, आमटी आहे, सर्व काय त्यांना लागतंय तेवढं आम्ही ठेवलेलं आहे. बघा नक्की सांगा कसं तुम्हाला आवडल्या का नाही आवडल्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडल्यात एकदम. बघा कसे पिलवंड किती छान दिसायलेत, दोन्हीकडे त्यांचे लेकर असल्यासारखेच. आणि खरोखर. आणि तिकडं त्याला काय म्हणतात का बघा कसं आहे राधा कृष्णाची जोडी बारीक खालचे बघा ना किती छान दिसायला लागलेत. आणि लक्ष्मीचे आपले लक्ष्मी गौर आहेत ना, त्यांचे मुकुटे हवडे आम्ही सुंदर त्यांना टोप वगैरे घालून सर्व मस्तपैकी सजावट केलेल्या, गळ्यातलं सर्व आहे, काही कमतरता नाही. आपल्या घरात लक्ष्मी आहे म्हणल्यानंतर काय कमी करायचे आपण लक्ष्मीची सजावट करण्याला. बघा गळ्यातलं आहे, कानातलं आहे, पाठीमागलं ते कानातलं पाठीमागून येते ना, ते मला का नाव येत नाही, ते आता पदरामुळे दिसत नाही तुम्हाला. पण सर्व सर्व साज आहे पूर्ण पूर्ण पूर्ण. त्यांचे पिलवंड बघा किती छान आहेत. गणपतीराया बघा किती मस्त आहेत. त्यांचे बंधुराया रक्षणा बसलेत मध्ये, दोघींच्या मध्ये बसलेत. बाहुली ठेवली का ती? बाहुली पण छान दिसायला लागली. बाहुलीनं पण चान्स घेतला म्हणायचं, तिचं पण नशीब होतं म्हणायचं. इकडं इकडं असं आम्ही LED लावलेला आहे, त्याच्यामुळं लाईट कमी जास्त कमी जास्त होती. हा LED लावलेला आहे आम्ही लक्ष्मी करता खास आम्ही विकत घेतलेला आहे. बघा मित्रांनो, मित्रांनो सांगा आता कशा वाटतात आमच्या गौराया, छान वाटतात ना? कमेंटमध्ये नक्की लिहा. जे काय असेल ते तुमच्या पुढे सगळे आम्ही मांडणी केलेले आहे, सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता मला त्यांना फुलांच्या माळा कराय बसायचं आहे. आता इकडे फुलं बघा. तर आता हे मला गौराई गणपतीला फुलांचे हार करायचे मला. आता किती करायचे?